हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तर आम्ही चाललो आहे वीरच्या यात्रेला. वीरची यात्रा 15 दिवस असते. तिला खूप गर्दी होणार आहे, म्हणून आम्ही आजच चाललो आहे. तर चला जाऊया. आता आम्ही वीरमध्ये आलो आहे. इथे कमान वगैरे लावली आहे. हे बघा, पोचलो. इथे दुकानं वगैरे लावली आहेत, हे बघा. आणि आम्ही आता इथे पाया वगैरे पडून जाणार आहे. हे बघा, इथं खेळण्यांची वगैरे दुकानं आली आहेत आणि खूप गर्दी होती 5 तारखेला, म्हणून आम्ही आज चाललो होतो. हे बघा, आणि सगळीकडे खूप गर्दी होती. आता गुलाल वगैरे घेतला. आता आज चाललो आहे दर्शनासाठी. माणसं वगैरे खूप आली होती आणि गुलालच होता. गुलाल वगैरे आम्ही घेतला होता. मग इथे बघा, गुलाल चोखा आणि आम्ही चाललो आहे आता आत दर्शनासाठी. नंबर मिळत नव्हता. आम्ही चाललो होतो. इथे बघा, इथे दुकाने वगैरे आली आहेत गुलालाची, पेढे वगैरे. आम्ही इथे एक नाही गुलाल घेतला, नारळ वगैरे घेतलं. हे बघा, आणि आम्ही आता चाललो आहे. आता पिशवी वगैरे घेतली गुलालाची आणि आता यश आणि मी चाललो होतो. चला आता दर्शनासाठी जाऊयात आपण. आता आत आत आम्ही आता आत पोचलो.
पोवळे परिवार, धन्यवाद. तानाजी बाबा जगताप लोणी सागर मोरे यांच्याकडून सुद्धा त्यांनी 151 रुपये. धन्यवाद. गिरीश कोणाला बुजुर्ग यांच्याकडून 201 रुपया. धन्यवाद.
कासव पाया पडा तर पडचे दुसरीकडे कुठं काय?
आता दर्शन झाले, त्यांनी पुढं चला, चला पुढं. रामचंद्र कोळी भुसुंग यांच्याकडून 101 रुपये.
मी फिरायला गेलो. इथे वस्तू खूप छान छान आल्या होत्या, पर्स वगैरे. मग आम्ही खेळण्यांच्या दुकानाकडे गेलो. इथे बघा, लाकडी वस्तू होत्या, हे बघा. आणि इथे खुर्पी वगैरे, आकाशी पाळणा मोठा होता, मला बसायचं होतं. इथे मी कुल्फ्या दोन घेतल्या पप्पांनी. आणि मग आम्ही कुल्फी खाल्ली, निघतच नव्हती मला. हे बघा. मग आम्ही खेळण्यांच्या दुकानाकडे गेलो. हे बघा, इथे नावा, पाळणे वगैरे आले आहेत, गाड्या. मग आम्ही का नाही आकाशी पाळणे मोठे होते. मग आम्ही ट्रेनमध्ये बसायला गेलो. हे बघा, हा आकाशी पाळणा होता मोठा. हे बघा, जवळून बघितला पण पाळणा बंद होता. दोन आले होते. मग मला बसायचं होतं, पण पप्पा म्हणले संध्याकाळी आणतो. मग आम्ही त्या ट्रेनमध्ये बसलो. खूप मज्जा येते. मग चालू झाली ट्रेन, खूप मज्जा येत होती. ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.